जय महाराष्ट्र. काल जिल्हा नियोजन समितीची बैठक सोलापूर येथे पार पडली. चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होती. त्या ठिकाणी तो विषय नियोजन समितीतला नाही हे माझ्या मला ज्ञात होतं, परंतु पंढरपूर येथे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी डी पी डी सीतून मराठा भवन यांना पाच कोटी रुपये निधी यापूर्वी दिलेला आहे आणि दहा कोटी रुपये साठी त्या ठिकाणी पत्र देऊन त्यामध्ये साहेबांनी जिल्हा नियोजन समितीला पत्र दिलेले आहे. मग तो एक प्रश्न त्या ठिकाणी महेश नानासाठी आमच्या यांनी की तुम्ही मुख्यमंत्री यांनी सही करून त्या ठिकाणी पत्र दिले तर ते ते दहा कोटी रुपये तुम्ही पंढरपूर येथे मराठा भवनाला ह्यावेळेस देणार का, असा प्रश्न विचारलेला असताना त्या ठिकाणी चंद्रकांत दादा यांनी उत्तर दिले की मुख्यमंत्री यांनी ज्या कागदावर सही करेल तो आदेश असतो आणि सभागृहात असू द्या सभागृहाच्या बाहेर असू द्या, मुख्यमंत्री बोलले की तो एक कायदा तयार होतो, असं वक्तव्य केल्यानंतर मी त्या ठिकाणी जे मोहोळ तालुक्यातील आता सध्याच्याला हे पेटलेलं वातावरण आहे, अनगर येथे गेलेले अप्पर तहसील कार्यालय, त्या मुद्द्यावर मला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, सर्वसामान्याचे मुख्यमंत्री यांनी जो आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी गेल्या पाच सहा दिवसाखाली भेटून जो स्थगितीचा रिमार्क त्या ठिकाणी मुंबई येथे आम्हाला त्या पत्रावर आम्हाला दिला आणि त्याचा आदेश काढण्यासाठी महा महाराष्ट्राचे महसूलचे सचिव राजेश कुमार यांना कॉलद्वारे व पत्र देखील त्यांनी दिलं. परंतु ती वेळ संध्याकाळची असल्याकारणानं सकाळ उठून आदेश निघणार होता. आदेश निघलेला असताना संध्याकाळी मुख्यमंत्री साहेब यांना काही जणांनी वेठीस धरून त्या ठिकाणी तो आदेश न काढण्याची विनंती केली. त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी संध्याकाळी राजेश कुमार यांना कॉल करून दोन्ही बी फायली म्हणजे चरणराज चवरे यांनी मागणी केलेली स्थगिती आणि यशवंत माने यांनी मागणी केलेली दोन्हीही फायली तशाच पेंडिंग राहू द्या, ती फाईल माझ्याकडे आणा, मी त्या ठिकाणी बघतो आणि नंतर त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा ते आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी विचार करून जेणेकरून सर्वसामान्याला गोरगरिबांना सोयीचं होईल अशा ठिकाणी आपण घेऊ.
नंतर न त्या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये काल मी जो मी जो विषय मांडा मांडा लागलो होतो की बाबा या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी अडचणीचं होतं आहे, कारण तर पेनूर मंडलमधली गावं जी असतील हे पंढरपूर ते मोहोळ पालखी महामार्ग रस्त्यावर आहेत आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठा रस्ता या ठिकाणी पालखी महामार्ग आहे. तर त्या ठिकाणून आम्हाला मोहोळला जायचं आणि मोहोळवरून अनगरला जायचं हे आम्हाला सोयीचं नाही, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मी मांडत होतो. शेटफळ असेल, नरखेड असेल, हे करत असताना त्या ठिकाणी या ठिकाणचे विद्यमान आमदार यशवंततात्या माने यांना मी यांचं नाव घेऊन सांगितलं की या ठिकाणी यशवंततात्या माने यांनी आमच्या मोहोळ तालुक्यावर अन्याय केला आहे. बांधवांनो, या ठिकाणी मला खरंच सांगायचं झालं तर हे फक्त बारा दिवसाची प्रोसिजर. दोन मार्चला यशवंततात्यांनी पत्र दिलं, चार मार्चला आयुक्ताकडं आलं, आयुक्ताकडून सहा मार्चला कलेक्टरकडं आलं आणि सात तारखेला काहीतरी सुट्टी होती, नऊ तारखेला प्रांत कार्यालयाला आलं. अशी ही सर्व मिळून प्रोसिजर फक्त बारा ते पंधरा दिवसाच्या प्रोसिजरमध्ये हे कार्यालय कशा पद्धतीनं मंजूर झालं हे अतिशय आपल्याला त्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. खरंच सांगायचं झालं तर या पूर्ण तालुक्यावर, या तालुक्याला तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून यशवंततात्या माने यांनी खरं तर खूपच मोठा अन्याय सर्वसामान्य जनतेवर केला आहे. ठीक आहे, करू द्या. त्या ठिकाणी जर का एस टीची सोय असेल, जाण्या येण्याची सोय असेल, ते कुठं तर मध्यवर्ती ठिकाण असेल किंवा त्या ठिकाणी एस टीची तर सोय असेल, हवेवरचं गाव असेल, अशा गोष्टीचा विचार करणं साहजिक होतं. परंतु तसा कुठलाही झाला नाही. कारण का तर पुढच्या पाच वर्षाचं मला ह्या ठिकाणी आमदार करावा म्हणून जर ही गोष्ट केली असेल तर अतिशय अतिशय दुर्दैवी आहे. दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर त्या ठिकाणी चंद्रकांत दादा यांनी मला आज मीडियावर सगळीकडेच पाहताय तुम्ही की त्या ठिकाणी चंद्रकांत दादा यांनी मला स्वतःला त्या ठिकाणी सर्व सभागृहाच्या समोर ही मुख्यमंत्री यांची मी स्वतः वेळ घेतो आणि आपण दोन मंगळवारी आपण मुख्यमंत्री साहेबांकडे मीटिंग लावू आणि मीटिंग लावून त्या ठिकाणी आपल्याला ते रद्द करण्यासाठी काय करावं लागतंय ते शंभर टक्के आपण करण्याचा करूया असा शब्द मला त्या ठिकाणी पालकमंत्री यांनी दिला. तर त्या पद्धतीनं आपले अन अनगरला जोडलेली जी इतर गावं आहेत त्या गावांच्या बी अडचणी येते भरपूर त्या ठिकाणी. नरखेड असेल, शेटफळ असेल, शेटफळ तर पुणे आणि सोलापूर हवेवरचं गाव आहे आपलं, ही तर आळंदी ते पंढरपूर, पंढरपूर ते मोहोळ या पालखी महामार्गाचं गाव आहेत. किती मोठा अन्याय. आणि ही माढाच्या लास्टच्या टोकाचं अनगर हे गाव.
आमचं या ठिकाणी पेनूर गाव असेल, पंढरपूरच्या बाँड्रीवरचं गाव, त्या ठिकाणी त्यांचं गाव अनगर, अनगर हे गाव माढ्याच्या बाँड्रीवरचं गाव. या ठिकाणी पूर्णपणे कागदोपत्रात वगैरे जी काय प्रोसिजर करायला पाहिजे ती तहसीलदार यांनी सर्कल असेल, तलाठी असेल यांना आदेश करून त्या ठिकाणच्या लोकांमध्ये जाऊन ग्रामपंचायतला तीन दिवस आधी नोटीस लावून त्या ठिकाणी ग्रामसभे टाईप पूर्ण सगळे एकत्रित करून त्या ठिकाणी लोकांचं म्हणणं घ्यायला पाहिजे होतं. जर का एखाद्या गावाची इच्छा असेल की अनगरला आम्हाला सोयीस्कर पडतंय तर त्या गावाला जोडण्यास आमची काय हरकत नाही, परंतु ज्या गावांना मोहोळ ओलांडून त्या ठिकाणी जायचं असेल, आज पोखरापूर पाहत असाल तुम्ही, पोखरापूरमध्ये आणि मोहोळमध्ये फक्त दोन किलोमीटरचं अंतर आहे. तांबोळे गाव असेल, पाटकुल गाव असेल, खवणी, सारोळ, कोनेरी, पापरी हे गाव असतील, अतिशय हवेपासून ह्या पालखी महामार्गापासून निगडीत गाव आहे ते. आणि दररोज उठलं की एक पाच ते दहा पाच मिनिटावर मोटरसायकलीवर जायचं म्हणलं तर एक सात आठ मिनिटं मोहोळला लागतात आणि मग फोर व्हीलरमध्ये जायचं म्हणलं तर पाच मिनिटामध्ये मोहोळवर मोहोळला पोचतंय. परंतु ह्या ठिकाणी कुठलाही त्या ठिकाणी सुविधा नसताना काय नसताना यशवंत तात्या माने यांनी ह्या सर्वसामान्य जनतेवर केलेला अन्याय आहे आणि ही अन्यायाची परतफेड ही जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये शंभर टक्के करेल. आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी मोहोळच्या जनतेला न्याय द्यायचं ह्या द्यायला लागेल ती नकाशा पाहून त्यांनी न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी तात्काळ घेतली, परंतु राजकीय काय तर अडचणीमुळं त्या ठिकाणी आदेश निघणं थांबलेलं आहे. परंतु आता पालकमंत्री यांनी काल D P D C मीटिंगमध्ये शब्द दिलेला आहे, त्या ठिकाणी आम्ही त्या मीटिंगला जाणार आहोत आणि मीटिंगला गेल्यानंतर त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जो आम्हाला काय आदेश करतील त्या पद्धतीने आम्ही स्वीकारू. जर का काय राजकीय दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी जर जर का नाही झालं तर अतिशय मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये हे andolan, आता जे andolan धोरणी andolan चालू आहे, परत ते आमरण उपोषण चालू होईल. वाढत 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 मध्ये या ठिकाणी पूर्ण तालुका जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत तालुक्यामधील पूर्ण तालुका बंदी या ठिकाणी तालुकातील यशवंत माने यांना बंदी असेल ज्या ज्या गावाला जोडले त्या, आणि पूर्णपणे शहर हे या ठिकाणी आम्ही त्या दिवशी मीटिंगमध्ये Dipak gaikwad मेंबर असतील, मानाजी बापू माने असतील, उमेशदादा पाटील असतील, विजयराज डोंगरे असतील, रमेश माने असतील, बाळूभाऊ गायकवाड असतील, महेश देशमुख, विकी देशमुख, सर्वजण या ठिकाणी सत्यवान मेंबर, आम्ही असे सर्वजण मिळून त्या ठिकाणी इथून पुढचा सुद्धा आम्ही काय दिशा द्यायची या आंदोलनाला आम्ही ठरवणार आहे. परंतु ह्याचा उद्रेक इतका मोठा होणार आहे जर रद्द नाही झालं तर, कारण तर सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी आमच्या जेव्हा सुद्धा आम्ही या ठिकाणी परवा करणार नाही. कारण का तर दीपक मेंबर यांनी कालच रात्री सांगितलंय की आमचं रक्त रक्त सांडलं तर बेहतर. खरंच मेंबर या ठिकाणी जे बोलले त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी आम्ही त्या आंदोलनाची या ठिकाणी तयारी करत आहोत.